नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या यूट्यूब चॅनलवरती, ज्यावरती आपण कांदा बाजार भाव व कांद्याबद्दलची सर्व माहिती व्हिडिओच्या माध्यमातून सांगत असतो. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आज दिनांक
अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजीचे.
पाहूया लाईव्ह कांदा बाजार भाव व आवकीची परिस्थिती पाहणार आहे सविस्तर आपण व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ महत्त्वाचे आहे मित्रांनो, कुठेही स्किप न करता संपूर्ण पहा. त्याआधी चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच कांदा बाजार भाव तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळतील. चला तर पाहूया मित्रांनो आजचे पारनेर येथील लाईव्ह कांदा बाजार भाव.
अठरा रुपये किलो, सव्वा अठराशे रुपये, सव्वा अठरा, सव्वा अठराशे रुपये फक्त एमटीसी. साडे पंधरा, सव्वा पंधरा, साडे पंधरा, सोळा, एक किलो सोळा रुपये, सोळा दोन ठिकाणी, सव्वा सोळा एक ठिकाणी, साडे सोळा एक ठिकाणी, पावणे सतरा, सतरा, सव्वा सतरा रुपये किलो, सतरा, सतरा, सव्वा सतरा, साडे सतरा, अठराशे रुपये, पंचवीस, पन्नास, साडे अठराशे रुपये, सदतीस रुपयाला दोन किलो.